तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राणाजगजितसिंह पाटील यांची जाहीर सभा संपन्न झाली. धाराशिव तालुक्यातील पाडोळी आकुबाई येथे महायुतीचे उमेदवार राणाजगजितसिंह पाटील यांची प्रचारार्थ सभा संपन्न झाली. लोक हिंदचे निवासी संपादक प्रशांत गुंडाळे यांनी घेतलेला हा सभेचा आढावा.
की खर तर आईने, आई तुळजाभवानीने, संत गोरोबा काकांनी मला इकडे बोलवून घेतलं आणि आपली सेवा करण्याची संधी दिली, भाग्य मला दिलं. गेले 5 वर्ष काम करत असताना सुरुवातीचे 2.5 वर्ष आपण विरोधात होतो आणि नंतर महायुती सरकारच्या माध्यमातून सत्तेत आपण आलो आणि सत्ताधारी आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आता या 5 वर्षापैकी पहिले 2.5 वर्ष सरकार महाविकास आघाडीचं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्या कालावधीमध्ये आपल्या पाडोळी गावाला साधारण किती निधी मिळाला कोणाला माहिती आहे? किती पैसे आले होते आपल्या पाडोळी गावाला महाविकास आघाडी सरकारकडून किंवा तत्कालीन खासदार जे होते त्या खासदाराकडून? खासदार निधी एक नया पैसा सुद्धा 5 वर्षात आला नाही. मग हे महाविकास आघाडीचे लोक जेव्हा आपल्या गावामध्ये मतदान मागायला येतील तेव्हा माझ्या मते पहिला प्रश्न तुम्ही हा विचारायला हवा की 2.5 वर्ष तुम्ही सत्तेत होता, आमच्या पाडोळी गावाला तुम्ही काय दिलं आणि काही दिलं नसेल तर का नाही दिलं, त्याचं आधी उत्तर द्या आणि मग पुढे पाय ठेवा. आपल्या महायुती सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये पाडोळीसाठी काय काय दिलं, यादी वाचून दाखवली असेल. किती किती रक्कम आहे? 4 कोटी रुपये. म्हणजे आपली लोक असली, आपल्या हिताचं काम करणारी लोक असली, आपल्या अडचणी समजून घेऊन ती सोडवणारी जर लोक असली तर मग अशा प्रकारचा निधी मिळतो. मी फरक तुमच्या समोर आवर्जून मांडतोय. 1 रुपयामध्ये पीक विमा कोणी दिला? कोणी दिला? महायुती सरकारने दिला. मग महाविकास आघाडीने का नाही दिला? एवढे वर्ष काँग्रेसने का नाही दिला? शिवसेनेने का नाही दिला? हा मुद्दा आपण विचार करण्याचा आहे.
वीज शेतीसाठी जी लागते ती आता मोफत केली आहे. जे काही आपले लाखो रुपयाचे बिलं होती थकीत ती सगळी माफ केलेली आहे. आता आपल्याला शेतकरी सन्मान योजनेतनं जे 6 आणि 6 12,000 मिळत होते ते 15 करायचं ठरलंय. मोठ्या प्रकल्पांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा आता कायापालट करण्याची प्रक्रिया सुरू झाली. आपल्या जिल्ह्याची सगळ्यात महत्वाची गरज कुठली आहे? सगळ्यात महत्वाची गरज काय आपली? शाश्वत पाण्याची. डॉक्टर साहेबांनी केलेलं प्रचंड काम हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या पाण्यामुळेच खरं तर आपल्या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाचा कायापालट झाला. आपल्याच पाडोळी गावात 35 वर्षापूर्वी किती मोटरसायकली असतील? कोणाकडे होती 35 वर्षापूर्वी मोटरसायकल पाडोळीत? काय म्हटलं? 2-3. काय होतं?